अंबाजोगाई शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते यशवंतराव चव्हाण चौकाकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या डाव्या बाजूला बँक ऑफ महाराष्ट्र शाखा अंबेजोगाईची इमारत गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे. बँकेच्या समोरच बाजूला अत्यंत जुनी विहीर होती. त्या विहिरीतील पाणी अनेक हॉटेल चालकांना व इतर कामासाठी पुरवठा केला जायचा. ही विहीर कोणी बांधली, त्यावर कोणाची मालकी या संदर्भात कधीही वाद पुढे आला नव्हता. त्यामुळे मालकीचा प्रश्नच नाही. मात्र त्याच विहिरीसमोर चहाची टपरी चालवणारा रवी भारत शिंदे यांनी आज अंबाजोगाई नगर परिषदेकडे सीओच्या नावे लेखी अर्ज दिला आहे. मी या जागेवर गेली 15 वर्षापासून काबीज असल्याचे तो सांगत आहे. काल रात्री या विहिरीच्या जागेत जी विहीर बुजवण्यात आली, ती विहीर का बुजवली, कोणी बुजवली या संदर्भात अद्याप कोणाकडूनही अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही. या जागेवर 10 बाय 10 साईजचे 2 पत्र्याचे डबे टाकून अज्ञात व्यक्तीने अतिक्रमण केल्याचे शिंदे यांनी नगर परिषद प्रशासनाला कळवले असून सदरील अतिक्रमण काढून टाकण्याची विनंती त्यांनी केली आहे. आता प्रश्न येतो, विहीर बुजवली ती जागा नेमकी कोणाची? ही विहीर बुजवली कोणी? बुजवण्याची गरज होती का? आता हे प्रकरण एक फूल दो माली झाले असेच म्हणावे लागेल, कारण जागेचा मालक कोण ठरवायचे कोणी असा प्रश्न निर्माण होतो. सीओ मॅडम काय भूमिका घेतात पाहावे लागेल. दुसरा प्रश्न, लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेण्याची जबाबदारी नगर परिषदेवर सोपवण्यात आली आहे. नगर परिषदेने कार्यालयाच्या परिसरातच 10 बाय 10चा मंडप टाकला आहे. या ठिकाणी बीडचे जिल्हाधिकारी, तहसीलदार यांनी भेटी दिल्याचे समजते. यावेळी नव्याने रुजू झालेल्या सीओ मॅडमही उपस्थित होत्या. या मंडपामध्ये बसून आलेल्या महिलांना माहिती देण्यासाठी अथवा ऑफलाईन अर्ज घेण्यासाठी कोणीही कर्मचारी उपस्थित नसल्याचे दिसून आले. सरकार प्रशासन ही योजना राबवण्यासाठी आग्रही असताना नगर परिषदेच्या वतीने कायमस्वरूपी कर्मचारी या मंडपात असावयास हवा होता, अशी माफक अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. बघूया सीओ मॅडम काय भूमिका घेतात ते.